आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरणाचे काम ठेकेदारांमुळे रखडले हे सत्य असल्याची जाहीर कबुली महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकारांच्या कार्यशाळेमध्ये जाहीरपणे बोलताना दिली आहे.
बिलकुल, मी मागच्या पावसाळ्यात आलो होतो, तेव्हा मुख्यमंत्री होतो मी आणि मला आठवतंय की कशेडीचा जो टनेल होता एक बंद होता आणि मी तुम्हाला सांगतो की त्यावेळेस मला माहीत होतं की आपण आता जर तो रस्ता चालू करायला गेलो तर तिथे एक तर डांबर टाकावं लागेल बोगदा किंवा आपल्याला कॉन्क्रीट करावं लागेल. तुमचे पत्रकारही होते त्यावेळेस. मी थेट प्रिकास्ट पॅनल घेऊन आलो होतो. रस्ते म्हणजे मोठ्या ट्रेलरमध्ये रस्ते लोड केले, म्हणजे रस्ते म्हणजे प्रिकास्ट पॅनल कॉन्क्रीटचे, आणि त्या आपण टनेलमध्ये अख्ख्या टाकले आणि तो टनेल सुरू झाला. त्यामुळे लोकांना फायदा झाला. दुर्दैवाने कॉन्ट्रॅक्टर बरोबर भेटले नाही काही ठिकाणी, ही वस्तुस्थिती आहे. नॅशनल हायवेचा रस्ता आहे. गडकरी साहेबांनी तर एका कंपनीला तर एवढी मदत केली, एवढी मदत केली, त्याला बँकेचं लोनही काढून दिलं, पण तो म्हणजे काही कॉन्ट्रॅक्टर चांगले निघाले तर ते चांगले रस्ते दिसत आहेत आपल्याला, परंतु दुर्दैवाने वेळेमध्ये हा रस्ता पूर्ण झाला नाही, वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून हा रस्ता कंप्लीट लवकर झाला पाहिजे यासाठी राज्य सरकार देखील पूर्णपणे त्याच्यामध्ये सहभागी आहे. नॅशनल हायवेचे जे अधिकारी आहेत तेही देखील या ठिकाणी काम करतात. मध्ये PWDचे मंत्री स्वतः त्यांनी व्हिजिट केलं आहे आणि हा रस्ता लवकरात लवकर व्हावा यासाठी पूर्ण आपल्या मताशी आम्ही सहमत आहोत. पण त्याचबरोबर दुसरा देखील आपण कोस्टल रोड जो आहे त्याचंही काम हाती घेतलं. मी कालच त्याचा आढावा घेतला आणि आपण ज्या 9 खाडी पूल आहेत ते आपण जोडतोय. रेवस, करंजा, केळशी खाडी, आगरदंडा, रेवदंडा, बानकोट, दाभोळ, जयगड, काळबादेवी आणि कुणकेश्वर. आणि त्यामुळे देखील कोस्टल जो आहे हा एक पर्यायी मार्ग त्याला होईल आणि सगळे आपले जे काही सुंदर बीचेस आहेत ते देखील त्याला कनेक्ट होतील. आणि तिसरं, आपण एक हाती जो जसा पुणे मुंबई ॲक्सेस कंट्रोल रस्ता झाला तसाच मुंबई सिंधुदुर्ग हा रस्ता जो आहे ॲक्सेस कंट्रोल ग्रीनफील्ड रस्ता आपण करतोय, त्याची मी काल माहिती घेतली आणि त्याचा DPRचं काम सुरू झालं आहे. हा ॲक्सेस कंट्रोल रोड या पूर्णपणे कोकणाची दिशा बदलणार आहे, कोकणाचा जो गेम चेंजर ठरणार आहे. कारण जिथं आता वाकडी तिकडी वळणं आपण वळणाने जातो, आज नाही म्हटलं तरी 10, 12, 14 तास लागतात. आपण 5 तासामध्ये हे अंतर म्हणजे निम्म्यापेक्षा कमी वेळामध्ये आपण हे अंतर कमी करू शकतो आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या भागाचा विकास होईल, चालना मिळेल, उद्योग येतील, शेतकऱ्यांना फायदा होईल आणि वेळेची बचत, इंधनाची बचत आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या ह्याच्यामध्ये आपल्याला साध्य करता येईल. त्यावर देखील आपण काम करतोय.
शिंदे साहेब, कोकणावरती शिवसेनेने खूप प्रेम केलेलं आहे आणि कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. तुमचे सर्वाधिक उमेदवार देखील इकडनं निवडून आलेले आहेत. योगेशजी कदम असतील मंत्री, भरतशेठ गोगावले असतील मंत्री. कोकणी जनतेची मागणी हीच आहे की आम्ही सर्वात जास्त प्रेम केलं आहे तर आम्हाला सर्वात जास्त इथे निधी पण आला पाहिजे आणि विकासाची गंगा देखील इथे वाहिली पाहिजे.
महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या विशेष प्रयत्नातून माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय आणि रत्नागिरी जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीने रत्नागिरी येथे मुंबईसह कोकणातील 6 जिल्ह्यांच्या पत्रकारांच्या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांना शुभेच्छा देत कोकणाचे भरभरून कौतुक केले.
आपल्याला काहीतरी विचारू इच्छितात.
नमस्ते शिंदे साहेब. मी एकच मिनिट, सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. याचं कारण तुम्ही रत्नागिरी हा निसर्गरम्य परिसर या कार्यशाळेला शोधला आणि खऱ्या अर्थाने पालकमंत्री तर आहेत आणि ते नेहमीच प्रत्येक कार्यक्रमाला पाठीशी उभे राहतात. पण कोकण म्हणजे आपण पाहिलं की एवढा निसर्गरम्य परिसर, समुद्र किनारा आहे, हिरवे गार सगळी आपले जंगल आहे, सगळं आहे, डोंगर आहे, दऱ्या आहे, सगळं आहे. आणि खऱ्या अर्थाने कोकणाला निसर्गाचं जे काही वरदान लाभलेलं आहे आणि त्या भागात तुम्ही इकडे आलेला आहात. आणि मी देखील योगायोगाने आज या कार्यक्रमाला इकडे आलो. पण मला जसं उदयजींनी सांगितलं की आपले सगळे पत्रकार इकडे आलेले आहेत महाराष्ट्रातून, आणि मग मी म्हणालो आपल्याला तर त्यामुळे तुम्हाला भेटून आनंद झाला मला अनपेक्षितपणे. आणि तसं कार्यक्रमामध्ये माझ्या तुमच्या कार्यक्रमाला मिस करू शकत नाही मी, नाहीतर जेवढे सगळे कार्यक्रम झालेले आहेत ते सगळे कार्यक्रम, आणि मला हा सगळ्यात महत्त्वाचा तुमचा कार्यक्रम आहे. नक्कीच मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. अशी कार्यशाळा पत्रकारांची विचार मंथन, यामध्ये विचारांची देवाणघेवाण फक्त राज्यकर्त्यांची किंवा विविध क्षेत्राची नाही पण पत्रकारांची ही कार्यशाळा होते, त्याला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद साहेब. आपल्यासमोर संवाद साधतात ज्येष्ठ पत्रकार.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.